नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे 7 ऑगस्ट 2025, गुरुवार. दत्तगुरूंच्या कृपेप्रसादाने हा दिवस काही राशींसाठी विशेष शुभ राहणार आहे. महत्त्वाचे ग्रहयोग. आज रवियोग, प्रीतियोग आणि समसप्तक योग यांचा संगम विशेषतः मेष, मिथुन, तुला, धनु आणि मकर राशींना भाग्यवान संधी देणार आहे. या दिवशी चंद्रमा धनूंमध्ये प्रवेश करतो आणि मुले ग्रहस्थिती संघर्षात्मक आहे, त्यामुळे संयम व संवाद महत्त्वाचा ठरतो. आर्थिक संदेश. आज तुमच्या राशीसाठी आर्थिक संधी उघडू शकतात. वृषभ, धनु, मेष, वृश्चिक राशीच्या लोकांना सर्वोत्तम लाभ. मीन राशीसाठी सूक्ष्म धनव्यवहारात काळजी आवश्यक. महिन्याचे दीर्घकालीन परिणाम आता आकार घेऊ लागतात. 12 राशींचे संक्षिप्त राशीफळ. मेष, एरीज, शिक्षण, यात्रा किंवा व्यवसायात यश मिळेल. जीवनसाथीचा पाठिंबा लाभेल. वृषभ, टॉरस, नवीन संबंध, कौटुंबिक आनंद, ग्रुप इव्हेंट्सचा लाभ. मिथुन, जेमिनाय, कार्यक्षेत्रात सुधारणा, कार्यसहभागातून फायदा होईल. कर्क, थोडा हट्टीपणा वाढेल, परंतु कल्पक प्रयत्नांनी संभ्रम दूर होईल. सिंह, लिओ, कामात नेतृत्व ओळखलं जाईल, परंतु तब्येतीकडे लक्ष ठेवा. कन्या, वर्गो, आर्थिक लाभ शक्य, तथापि अपचनाची शक्यता, संयम ठेवा. तुला, लिब्रा, अनिश्चिततेतही संधी, लेखन, प्रकाशन क्षेत्रात ओळख. वृश्चिक, स्कॉर्पिओ, कौटुंबिक हस्तक्षेपाला तोंड द्या, तरी देखील व्यवसायात सकारात्मक बदल. धनु, सॅजिटेरियस, आत्मविश्वासात वाढ, प्रतिष्ठा आणि आर्थिक फळ लाभेल. मकर, कॅप्रिकॉर्न, विदेश संबंध व कौटुंबिक सुख लाभेल, पण खर्च टाळावा. कुंभ, अक्वेरियस, व्यावसायिक प्रवास फायदेशीर ठरेल. मीन, पायसीज, कौटुंबिक संवाद सुधारेल, पण आर्थिक व्यवहारात सावधगिरी आवश्यक. तुम्हाला आजचा राशीफळ कसा वाटला? कुठल्या राशीसाठी राशीफळ हवे आहे का? तसे असल्यास कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब बटन दाबा आणि रोजचं राशीफळ मिळवत रहा.